मी आली आहे प्रभाग क्रमांक 7मध्ये आणि इथे काही उमेदवार आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया.
मी रायबोले सुभाष नामदेवराव, माझ्यासोबत अभिजित मुन्ना कदम आहे. तिसरा उमेदवार प्रियंका मनीष कांबळे आहे आणि चौथा उमेदवार ओबीसीमधून आमची आई आहे आणि आमची निशाणी ही कपबशी आहे. लोकांना माहीत आहे, खरं म्हणलं तर मी निवडून आल्याच्यानंतर काय करू शकतो ते. गेल्या 15 वर्षामध्ये ही जी आज वस्ती दिसत आहे, मुंबईसारखी वस्ती दिसत आहे. पूर्वी वस्ती मी या वस्तीतच लहानाचा मोठा झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पाणी असेल, लाईट असेल, या गोष्टी तर पूर्ण 99% पूर्ण झालेल्या आहेत, पण नवीन काहीतरी करायचं आहे. येणारे भविष्य, येणारी आमची जी पिढी आहे तरुणांची, ती कुठंतरी वेगळ्या मार्गाने जाऊ नये, त्याला एका ठिकाणी कुठंतरी बसून त्यांच्या जीवनाचं, त्याच्या भविष्याचं काहीतरी त्याला घडवता यावं या उद्देशाने एखादी चांगली डिजिटल लायब्ररी असेल, वाचनालय असेल, लेकराला बसायला सोय असेल, अशा बऱ्याचशा कल्पना डोक्यामध्ये आहेत.